नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच Kolhapur ला मंजूर झाल्याबद्दल भाजपकडून आनंदोत्सव. शहराच्या हद्दवाढीचा निर्णय लवकरच होईल, खासदार dhananjay mahadik यांची प्रतिक्रिया. वाहतूक कोंडी आणि रस्ते अपघात टाळण्यासाठी संकेश्वर ते आंबोली महामार्गावर गडहिंग्लज आणि आजऱ्यासाठी बायपास रस्ता करावा, खासदार dhananjay mahadik यांची नामदार नितीन गडकरी यांच्याकडे मागणी. धरणांच्या पाणलोट क्षेत्रासह सर्वच ठिकाणचा पाऊस कमी झाल्यानं पंचगंगेची पाणी पातळी वीस फूट चार इंचांवर. पुढील आठवडाभरासाठी पावसाची विश्रांती. पुस्तकाच्या प्रवासाची विलक्षण कहाणी. हस्तलिखितापासून सुरू झालेला प्रवास आला डिजिटल ई बुक पर्यंत. मुद्रण कलेचा वेगवान प्रवास आणि पुस्तकांमधील बदल याविषयी B News चं विशेष वृत्त. आणि एक्केचाळीस वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या राजारामपुरीतील शाहूनगर इथल्या भाई डी एस नार्वेकर भाजी मार्केटमध्ये अनेक समस्यांची गर्दी, महापालिकेची अनास्था.